अनधिकृत बांधकाम हटवताना दंडही वसूल होणार, SANGLI आयुक्तांचा इशारा. SANGLI महापालिका क्षेत्रातील सर्व मालमत्तांच्या सर्वेक्षणाचं काम अंतिम टप्प्यात आहे. ड्रोनच्या नजरेतून एकही बांधकाम सुटणार नाही. त्यामुळे जी बांधकामे अनधिकृत आणि विनापरवाना उभारली असतील ती हटवण्याबरोबर त्यांचा मालमत्ता करही दंडासह वसूल केला जाणार आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी याबाबतीची धोरणं राबवण्यासाठी हालचाली गतिमान केलेल्या आहेत. SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील नैसर्गिक नाले, ओत आणि पूरपट्ट्यात अनेक अनधिकृत बांधकाम झालेली आहेत. काही ठिकाणी महापालिकेचा परवाना न घेता अनेक बांधकामं केलेली आहेत, तर काही ठिकाणी महापालिकेच्या चुकीच्या परवान्याच्या आधारे बांधकामे झालेली आहेत. अशा बांधकामांच्या नोंदी महापालिकेकडे नसल्याचं स्पष्ट झालेलं आहे. अनधिकृत बेकायदेशीर बांधकामे कोणत्याही परिस्थितीत हटवण्यात येतील, मात्र त्यांच्याकडून कर आणि दंड वसूल केला जाईल असं आयुक्त गुप्ता यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.